मी सध्या खामगाव तालुक्यातल्या पळशी बुद्रुक या गावामध्ये आलेलो आहे. येण्याचं कारण असं आहे की वारं वावधन आलं होतं या परिसरामध्ये. बुलढाणा जिल्ह्यातलं म्हणजे बुलढाणा तालुका असेल, खामगाव, शेगाव, प्रचंड गारपीट झाली. सोसाट्याचा वारा, टीन पत्र उडून गेली घरावरची, शेतीचं अतोनात नुकसान झालंय. ज्या गावात मी उभा आहे, गावातल्या एका घराजवळ उभा आहे, बघा हे असं झालं. म्हणजे एवढं मोठं झाड हे कोसळलं अक्षरशः, एवढं मोठं वारं वावधन आलं होतं. हे दिसतंय तुम्हाला, घर संसार उघड्यावर पडले गरिबांचे. सध्या अशी परिस्थिती आहे गावात. कॅमेरा जरा इकडे घे, म्हणजे लक्षात येईल आपल्याला, जी दाहकता आहे ते दाखवता येईल आपल्याला. हे बघा अजूनही ओल आहे, म्हणजे किती पाणी पाऊस पडला विचार करा तुम्ही. हे सगळं ओलं झालं होतं. आता गावातल्या काही लोकांनी याच्यावरची पत्रे ज्यावेळी उडून गेली होती ना, त्याच्यानंतर त्यांनी या लोकांची झोपायची व्यवस्था व्हावी म्हणून सध्याची टाकून ठेवली होती. हे टीनपत्र सगळे उडून गेलेले होते. गादी ओली आहे अजूनही, गादी गादी ओली आहे. घर संसार सगळा उघड्यावर पडला, डाळ दाणं सगळं भिजून गेलं, लेकरांची खेळणी उघड्यावर पडलेली. तिथं देवघर पहा तुम्ही, हे देवघर आहे, बाजूला कूलर, सगळा संसार हा उघड्यावर पडून चिखलमय झालेलं हे घर सध्या. ते घर बघितल्यानंतर आपण दुसऱ्या घरात आलो आता. बरं, हे इतकं कठीण आहे की बघा, हे सगळे जे मुंढेली दिसतात आपल्याला, हे जे पूर्ण आहे ना, हे पूर्ण पडून गेलं होतं अक्षरशः. डब्बे वगैरे बघा तुम्ही, इतकी खराब परिस्थिती आहे. हे खाली जर बघितलं आपण गॅसकडं, हे सर्व खाली कोसळलं होतं. इथं या प्लेट, ह्या ताटामध्ये अजूनही पाणी, थपथप पाणी आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की किती भयंकर असेल हे दृश्य जेव्हा सोसाट्याचा वारा वगैरे होतो, खुर्ची वगैरे पडलेली. याच्याहून गंभीर अजून एक चित्र आहे, कॅमेरा इकडे आण जरा. याच्याहून गंभीर असं एक चित्र आहे की हे बघा, इथं कोणी जर झोपलेलं असतं तर नक्कीच फार मोठी घटना घडली असती. हे पहा, हे दिसतंय, हे पूर्णच पूर्ण वरची जी भिंतीचा तुकडा आहे तो खाली येऊन पडलेला, कोसळलेला आहे. हे पूर्ण नागरिक आहेत त्यांच्याशी आपण इथली व्यथा त्यांच्या तोंडूनच आपण जाणून घेऊया. किती लोकसंख्येचं गाव आहे आणि कसं काय एवढं?
पाच ते सहा हजार लोकसंख्येचं गाव आहे आमचं आणि माझं वय आता बत्तीस वर्ष आहे.
हा हा
आणि हे जे सर्वात जे आकस्मिक आम्ही संकट पाहिलं म्हणजे आमचं काहीतरी दादा तकदीर म्हणावं लागेल की आम्ही जिवंत तुम्हाला दिसत आहे, नाहीतर आम्ही म्हणजे न भूत न भविष्य एवढं वादळ वारं मी कधीच पाहिलं नाही.
हा
आणि सर्व लोक जीव मुठीत घेऊन आपापला संसार वाचवत होते.
गरजेचं आहे. खूप नुकसान झालं.
हो, खूप नुकसान झालेलं आहे. कारण यांची परिस्थितीनुसार यांची आता राहण्याची व्यवस्था नाही आहे, कुठलं कशाचीच व्यवस्था नाही आहे.
नाही, मला सांगा आता गावात किती घरांचं झालंय असं नुकसान अंदाजे?
असं गावात आमच्या भरपूर घ झालायचं आहे, जवळपास चार चार
हा भरपूर आहे.
हो, भरपूर आहे, भरपूर.
चार
हा ऐंशी टक्के एवढं
ऐंशी टक्के आमच्या
ऐंशी टक्के.
नुकसान झालं. आता ह्या आजी आहे का इथं?
हो, आजी आहे.
का माय, मला सांग, की हे जरा वा वारंवार जेव्हा आलं होतं तेव्हा होते का तुम्ही इथं?
नाही, आम्ही मोतीवर जायला होतो.
बरं, मग ते ब- हे पडलं होतं सगळं नाही का?
हो.
तिथं आजोबा होते एक.
हो, बुढे बाबा होते आमचे.
कोण? बुडेबा होते का
मोठे बाबा.
हो.
आजोबा?
हो, आतमध्ये होते.
त्यांना काही नाही झालं ना?
नाही, काही नाही.
तर या अशा पद्धतीने नुकसान या पळशी गावामध्ये झालंय. अं, शासनानं त्वरित या ठिकाणी पंचनामे वगैरे हे थोतांड जे असतात ते त्याला वेळ लागतो प्रोसेसला, याला त्याला, ते न करता थेट मदत, तात्काळ मदत केली पाहिजे, करणं गरजेचं आहे, नाही तर हे उघड्यावर पडलेले संसार सावरणार नाहीत. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत स्वामी, मयूर निकम, झी मीडिया, पळशी, बुलढाणा.